सगळ्यांना नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विषय खूप सुंदर निवडला आहे, कमी भांडवलामध्ये आपण यशस्वी कसं व्हायचं आणि आपलं नेमकं काय चुकतं. तर आपलं नेमकं चुकतं की आपण भरमसाठ भांडवल दुकानामध्ये घालतो आणि मग आपल्याला गिरायकांची वाट बघत बसावी लागते. जसं गिराईक आपला माल बघून गिरायकाचं जसं चलबिचल होते, काय घेऊ काय नको, तशी आपलीसुद्धा चलबिचल होते की आता मी काय विकू आणि काय नको, आणि मग सगळं आपलं पडून तसंच राहतं. तर मग नक्की आपलं काय चुकतं, तर आपण निवडक माल घ्यायच्या व्यापाऱ्याकडे गेलो होलसेलरच्या तिथं की भरमसाठ माल घेतो. आपली एक मानसिकता असते, हे जाईल ते जाईल ते जाईल ते जाईल. पण आपल्या आजूबाजूच्या मार्केटचा किंवा आपण खेड्यात आहोत का शहरात आहोत तिथली फॅशन हे आपण विचारात घेतलं पाहिजे. आणि अगदी आपल्याला काही कमीपणा वाटून द्यायचा नाही. आपलं बिल the कमी झालं तरी चालतंय की मी एवढंच घेतलं म्हणून मला लाज वाटते, काय म्हणाल व्यापारी, अजिबात नाही. तिथं आपल्याला नाही एखादी वस्तू आवडली आपण थोडंसंच घ्यायचं, दुसऱ्या व्यापाऱ्याकडं जायचं. कुठल्या व्यापाऱ्याकडं मेहरबानी किंवा असं मी इथंच घेतलं पाहिजे, इथं माझी ओळख आहे, असं तसं काही नाही. दुसरी गोष्ट, आपण आपल्या दुकानामध्ये स्वच्छता, टापटीप, मांडणी याकडं लक्ष दिलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट की नियमित दुकान जर उघडलं तर माझं दुकान इथं आहे, माझं दुकान तिथं आहे, माझं दुकान स्पॉट चांगला नाही, ह्या सगळ्या चुकीच्या कल्पना आहेत. आपलं दुकान अगदी कुठंही असलं आणि तिथं जर आपण व्यवस्थित सर्व्हिस दिली आणि योग्य मालाची निवड आपली योग्य केली तर कुठंही आपलं दुकान चालू शकतं. हा ह्या मुद्दे आपण लक्षात घेत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपली हजेरी, म्हणजे आपण दुकानामध्ये कंटिन्युएशन आपलं पाहिजे. समजा तुम्हाला दुपारी दोन तास वेळ काढायचे आहे तर तुम्ही एक दिवस दोन तास दुकान उघडं ठेवता, दुका ब बंद ठेवता. असं न करता कंटिन्यू तुम्ही दोन तास बंद ठेवू शकता. गिरायकांची मानसिकता अशी होते की आता दोन तास दुकान ह्यांचं बंद असतं, आता जायला नको. पण तुम्ही एक दिवस दोन वाजता उ दोन तास चालू ठेवलं, एक दिवस बंद ठेवलं तर गिराईक असं ओरडत जातं की इथं काही सारखं बंद असतं. आणि मग त्यामुळं ते दुसऱ्या दहा लोकांना सांगतं की त्यांचं दुकान सारखंच बंद असतं अहो, नसतानासुद्धा बंद आहे असं सांगितलं जातं. सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट की किती जरी जवळचा कुणी जरी आला तरी त्याला सगळ्या दुकानातला माल दाखवत बसू नका. आणि विनाकारण जास्त उधारी वगैरे थोडासा माल आणायचा, आपण पण रोखीनं आणायची सवय लावायची आणि विकताना पण आपण तो रोखीतच विकायचा. आणि जर आपला माल चार सहा महिन्यापुरता थोडासा पडून राहतोय असं वाटलं तर तो आलेल्या दरातसुद्धा विकायचा. आपण तिथं दुःख मानायचं नाही, कारण झऱ्यासारखं उपसत झरा उपसत राहिला की ते पाणी तिथलं छान असतं. तसं मग आपण पण जुना माल जास्त दुकानात गिरायकांच्या नजरेत येईल असा ठेवायचा नाही. आणि सगळ्यात दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुकानामध्ये कुठल्याही प्रकारचं ताण तणाव टेन्शन घेऊन बसायचं नाही. असं एकदम चेहरा सुतकी करून बसायचं नाही. गिरायक आलं ना की गिरायकाकडं पहिलं हसायचं बघून आणि मग विचारायचं काय पाहिजे. अतिनम्रता पण दाखवायची नाही, नाहीतर अतिनम्रपणा दाखवलं ना तर गिरायकाला वाटतं की ह्यांना लई आमची गरज आहे. तर असं पण नाही करायचं. आपलं स्थिर मन, कॉन्सन्ट्रेशन आपलं व्यवस्थित ठेवायचं. आणि दुकानात बसताना आपलं ड्रेसिंग वगैरे पण चांगलं पाहिजे, उगीच म्याळसारखं बसायचं नाही, काही नाही. आणि मग आता जी मी जी माझं दुकान आहे ती मी फक्त दहा हजारात चालू केलं होतं. आता माझ्याकडं नाही म्हटलं तरी मला वीस पंचवीस तीस हजार रुपये सगळा खर्च जाऊन महिन्याचे मिळतात. आणि मग भरपूर वाटतात मला. अगदी कुठंतरी कंपनीत काम करा, कोणाच्या कुणाचं तरी काम करत तुम्ही बसा, काय करा, त्यापेक्षा हम करे सो कायदा. आपण आपल्या दुकानात जर प्रामाणिकपणानं काम केलं तर कुठल्याही गोष्टीची आपल्याला कमतरता पडत नाही आणि आपली मानसिकता स्ट्रॉंग होते. आपण कधी आपल्याला कमी समजायचं नाही. मी फार छोटा व्यापारी आहे, दुसऱ्यानी हा माल भरला मग त्याच्याकडंच गिऱ्हाईक जाईल, मग मला गिऱ्हाईक कमी पडेल, त्यांनी ती स्कीम लावली, त्यांनी तो असं केले. तुम्ही स्कीमा तर कुठल्याच यूज करू नका. स्कीमा लावून तर सगळी दुकानांची वाट लागते. आहे तो माल योग्य दरात आपले जाणं येणं अमकं तमकं करून आपलं मार्जिन तीस टक्के वीस टक्के असं जर ठेवून कॉन्सन्ट्रेशन ठेवलं की एकदा एक दर लावला आहे, एकदा एक दर लावला आहे, की यामुळं सुद्धा काय होतं की म गिरायकांच्यामध्ये म दोन तुम्ही तुमच्या मैत्रिणीला एखादी वस्तू कानातलं वीस रुपयाला दिलं आणि दुसऱ्या एखाद्या बाईला तीसला दिलं आणि नकळत तिला एकमेकीला समजतं, मग त्या लगेच म्हणतात की काय बाई तुला एवढ्यात दिलं, मी आता तिथं जाणारच नाही. अशा म्हणून असं दुकान चालवू नका आणि शून्यातनं निर्माण करा. होऊ शकतं, फक्त आत्मशक्ती तुमची चांगली प्रबळ पाहिजे, इच्छाशक्ती असेल ना तर काही करू शकतो आपण. हे मी तुम्हाला अगदी इथं लिहून देते आणि तुम्ही खचू नका, अगदी थोडासा माल भरा. तुम्हाला काय.